यावलं वेगळ्या शाडीवर पडलेली आहे का?
So fresh, so new. So fresh, so new. It's all for you.
All for you.
Keep your ear to the ground.
Talking about the freedom.
It's the best show in town.
Best show in town. Freedom. Well, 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 well. Freedom.
रस्ता तुला माहित.
बने द्यावे राजधीर आहे समोर.
हे बघा, आम्ही इंद्रायणी वाडीतून इकडं आलोय वरती आणि आता या ठिकाणी गावकऱ्याला विचारल्याच्या नंतर रस्ता आम्हाला सापडाना कोणत्या बाजूला आहे. गाडी चालवणारा हा होता. कुठे आहे रस्ता
कोणाला माहित,
कोणाला माहिती?
त्या तो राजधीरचा रस्ता माहिती तिथं.
तू राजधेर नको दाखवू, आपल्या राजधेरला नाही जायचं.
त्या ते कोरेल आहे ना, त्या ती शीट दिसते की ते तिथं.
Not my destination आत्ताच्या काळात तरी, म्हणजे आत्ताच्या स्थितीला आपल्याला जायचंय. कुठे जायचंय? या डोंगराच्या पलीकडे.
रस्ता कुठून आहे
ठीक आहे, बघू.
युट्यूब
इंद्रायणी गड चढायला आता सुरुवात केली आहे आम्ही आणि
रस्ता माहिती नाही.
सुरुवातीला तर रस्ता माहितीच नाही, पण या पायवाटेने आम्ही रस्ता शोधण्याचा प्रयत्न करणार आहे आज. बघू, आज एक नवीन ॲडव्हेंचर बघायला मिळणार आहे. ज्या किल्ल्यावरती आपण जातोय त्या किल्ल्याला खरं तर असा पायरी मार्गच नाहीच आहे. 5 मिनिटं रस्ता शोधल्यानंतर मी आणि ओमकारनं असं डिसाईड केलं की या बाजूनं आपल्याला खाली उतरून परत वरती जायचंय आणि अशा तऱ्हेनं आपला मोये मोये झालाय.
कुठून उतरायचं?
आता जसं आलो त्या पद्धतीनं आपण खाली जाऊ. या समोरच्या पठारावर नाही ना, इकडं खाली पायी पायी जायचं. तिथून ते पाणी वाहण्याची जागा आहे ना, काय म्हणते त्याला, पावसाळ्यातील झरे वाहत्याची नॅच उतरणं अवघड आहे.
पण आदर
तू परत तेच घेऊन आला का ते बुट?
रस्ता तरी
इकडनंच आलो ना बाप्पा.
नाही रे.
अरे राजा, असं आलो आपण तर, कारण तू आलाय डिकॅथलॉनचे बुट घालून, जे फेमस आहे घसरून पाडण्यासाठी. हा,
आईला खरंच रे म्हण ना या घ्या.
त्याच्यामुळे मी तेव्हाच यूज केले आणि तेव्हाच फेकून दिले.
तसा नाही विषय.
मोये मोये झाला तुझा आता.
आला क्वालिटी रे तुझ्याकडे उतरण्याची. आणि या किल्ल्यावरती येत असाल तर जरा जपून या, कारण काटेरी वनस्पती भरपूर आहे. जसे की हे आणि हे, याला आमच्या साईडला गुडतुला म्हणत्या, बाकीचे काय म्हणत असतील काय माहिती नाही.
कुठल्या झाडापाशी गेलं तरी चालेल.
आणि जस्ट because हे एक काटेरी झाड आहे, कोणती तरी बाभुळी, आणि हे सगळ्यात जास्त घातकी.
घातकी एकदा टोचलं की निघत नाही.
बस इंफॉर्मेशन इतनी थी जितनी हमने आपको दी है. तो अब हम आगे अपने डेस्टिनेशन के पास जाएंगे, जो कि रास्ता ढूंढना बहुत ही मुश्किल है आज के लिए तो.
आता आहे ना डायरेक्ट इथं महिनाभर
कारण की जेवढे पण आतापर्यंत जेवढे पण ब्लॉगर आले, जेवढे पण इन्फॉर्मेशन आलेली, जितके पण लोक आले तितके हरवलेचे.
ते हरवली.
विना रस्त्याचे फर्स्ट टाइम आम्ही असा किल्ला कोणता तरी सर करतोय की ज्या किल्ल्यावरती आम्हाला रस्ताच नाही मिळत. आणि आता किती वाजले?
गावातले 10:30
10:30. अराउंड एक अर्धा तास झाला असेल ना आपल्या चालू. अर्ध्या तासापूर्वी आम्ही ट्रेक चालू केलेला आहे, परंतु
झालं तिकडून नाही चाललं.
रस्ते दोनदा विसरलोय. सुरुवातच आम्हाला रस्ता कुठून शोधायचा काय करायचं तिथून झालेली आहे आणि शेवट पण आमचा तसाच होणार असं वाटतंय. आणि या समोर अशा घनदाट जंगलातून आम्हाला जायचंय आज.
आणि आज आम्ही नेमकी
आणि काय म्हणतो,
आम्ही आजचा दिवस असा चॉईस केलेला आहे की त्या दिवशी कोणीच येऊ शकत नाही किल्ल्यावर, फक्त गावकरी सोडून.
हा वीकडे वीकडे कामावरती सुट्ट्या टाकून पळालेली.
अशाच खऱ्या दिवसात खरी थोडीशी मजा असती,
अच्छा, अजून काही?
कारण एकांत आणि निवांत तो आजच्या अशाच दिवशी मिळतो.
हा, अरे वा.
की असा म्हणजे रविवार किंवा शनिवार
क्योंकि नाही असं हा गड जास्त प्रचलित नाही, कारण की कोणी जास्त ॲडव्हेंचर करण्याच्या मनस्थितीत नाही राहिलेलं आता. जेमतेम बोटावर मोजण्या जितके लोक आहे की ज्यांना ॲडव्हेंचर पसंत आहे. आमचं काय, आम्ही प्रत्येक किल्ल्यावर गेलो का काहीतरी नवीन ॲडव्हेंचर करतो, एक नौख्या ट्रेकर सारखे काहीतरी नवीन प्रयोग होता आमच्यासोबत. कारण आतापर्यंत एकही किल्ला असा आम्ही सोडला नाही का तो असा पिंजून काढलेला नाही. अर्धवट एकही किल्ला सोडलेला नाही.
डबल फिरू पण पुन्हा.
हा, जायचं तर एकदा जायचं, पण असं कानून कोपरा कोपरा पाहून यायचं. फक्त आता आहे ना ट्रेल नाही सोडायचा, थोडस लांबून पडलं तरी चालेल.
कारण की असं जंगलामध्ये जर 17 वाटा जर निघाल्या आणि ती एक वाट पण जर चुकलो तर बाकी काही नाही, हरवण्याचे चान्सेस आहे. परंतु आमच्यासारखे स्किलर जर असतील तर आरामात आरामात आम्ही रस्ता शोधू. फक्त वेळेची एक बचत करण्यासाठी आपल्याला अशा रस्त्यातून जायचंय.
बरं, श्रद्धा गेली आम्हाला.
आणि नाही नाही, इथं श्रद्धा और सब्र दोनों का काम नहीं है, कारण की नाही चढल, परंतु आपलं असं फिरणं महागात पडल.
ती चढली असती मग हे आपलं रस्ता भानावर नाही ना आपल्याला.
मिळतोय मिळतोय रस्ता मिळतोय, फक्त शोधणारा पक्का पाहिजे. आम्ही एक ट्रिप ऑर्गनाईज करू शकतो आता, फक्त जे आमच्या सोबत येणार आहे त्यांचे हाल होणार आहे. <laughs> इंद्राईवाडीतून रस्ता तसा सोपा आहे, फक्त आम्ही रस्ता चुकल्यामुळं एवढी आमची फजिती झाली. इंद्राईवाडीतून जर आलात सरळ ट्रेल आहे, वरती सरळ येता चालायचं, because राजधेर बाजूनं कंटिन्यू नाही चालायचं, इंद्रायणी बाजूला वरती चालत राहायचं, मार्ग सोपा राहील. आणि आता असं एक ट्रेल लागलाय जो की परत आपल्याला असं झाडं झुडपातून घेऊन जातोय.
मला जे अनुभव आहे रात टायमाला ते अनुभव घ्यायचा
ते ॲडव्हेंचर आपल्या नशिबातच आहे.
ॲडव्हेंचर दे सोडून जंगल की मजा बहुत अलग रहती है.
मग उसको ही मैं ॲडव्हेंचर कहता हूँ मेरे भाई. स्टील अजूनही रस्ता तसा शोधण्यासाठी थोडं डिफिकल्ट आहे.
एका लावारे गड संवर्धन करणारे
का बरं आपण नाही करू शकत का?
हे भाऊ असे तुमचे आपले चांगले सगळ्यांचे लाडके traveller yogi असे आडवे पडलेले आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी मनाला आनंद थोडासा तरी मिळावा अशी गोष्ट म्हणजे ह्या इथं गोमाता दिसती तुम्हाला. ही इथं गोमाता दिसल्यानंतर आम्हाला थोडासा आनंद आणि जीवाला जरासं बरं वाटलंय की कुठेतरी
दोन टप्पे पार केले, त्यानंतर आता या गाया दिसले आणि ह्या गाया चालणारी एक व्यक्ती इड, त्यांना विचारू रस्ता कोणत्या बाजूनी आहे.
इकडूनच चढलो, इथून चढलो तर खालचा.
ते पठार आहे ना, त्या पठारात जसं त्या तिथपर्यंत गेलो होतो, तर तिकडून या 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 त्याच्या त्या साईडला परत
कोणाला विचारलं नाही का तिकडे?
विचारलं, त्यांनी सांगितलं इकडून, पण व्यवस्थित कोणीच सांगितलं.
आम्ही ना बोलत बोलत रस्ता चुकलो.
आणि ते वाट आपल्या गाईचे जास्त रस्ते ना पायी,
हा, मग त्या गायच्या रस्त्यानंच यायला पाहिजे होतं वर.
ते बोलता बोलता गेलो तिकडे निघून आम्ही.
ते पठार आहे ना तो खालचा, त्या पठाराच्या बाजूने इकडे वरती जायला कोणता जागा आहे आता?
हा, सदा तुम्ही आता या इकडून.
आहे का रस्ता पूर्ण सरळ रस्ता राहील ना?
हा, त्या पुढे जा आणि तिथून असं वर त्या पुढं रस्ता दाखवला.
हा ठीक आहे, चालेल, धन्यवाद सर. चालेल. आता बाबांना विचारल्याच्या नंतर आपण बाबांनी आपल्याला एक रस्ता सांगितलाय.
हा, या खडकाकडून
या बाजूच्या या बाजू या समोरचा खडक आहे ना, या खडकाच्या बाजूने तिरप जायचं, लक्षात ठेवा हा खडक. चला पठार सर करू. ये कैमरा जल्दी फोकस करो. ये देखो, ये पूरा तुमने सॉक्स, बूट, पॅन्ट
TCF चे सॉक्स आहे भाऊंचे.
जे की 100ला 4 घेतलेली. शालीमार रोड
रस्ते कमाल रस्ते में
नाशिक. अशा प्रकारे आपण किल्ल्याच्या एकदम योग्य त्या मार्गावर आलेलो आहे. इकडं आपल्याला जायचंय, इकडं आपल्याला जायचंय आणि आपल्या समोरच चपेटदार मारुतीची मूर्त आहे. कुठे गेली बघा, इथे समोरच चपेटदार मारुतीची मूर्त आहे.
जाऊ आपण तिकडं.
जमला वेळ मिळाला तर आपण जाऊ तिकडं,
जमला का जायला जायलाच.
जाणारच. ठीक आहे, आम्ही नक्की जाऊ.
आणि भाऊंच्या भाऊ मला म्हणे जसे तुला ते काय टोचत नाही म्हणे, त्याच्यामुळे आता ते टोचायला लागले त्यांनी ऐकलं.
हा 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 कुसळ सध्या भाऊला कुसळ टोचताय आणि आम्हाला ट्रेल मिळाला याचा आनंद आहे. हा बघा तो ट्रेल, या ट्रेलसाठी केला होता अट्टहास आणि आता आम्ही येतोय वरती. इकडनं एक रस्ता आहे, कुठे अर्ध्यापर्यंत कुठेतरी गाडी येते, कोणत्या बाजूने येते माहिती नाही. आता एक कोणतं गाव कुठं गेलं, कसं गेलं, का गेलं.
इकडचं गाव दिसेना.
इकडनं रस्ता आहे पण भरपूर चालत यावं लागतं इकडनं बी.
हा म्हणजे ते ना तिकडून तसं चढून तिथून सरळ तसं चढत चढत यायचं आलं.
त्या रस्त्यावर असं यायचं.
ठीक आहे, जाऊन दे.
ठीक, एकदाच.
एकदाच आलं ना
पण इकडनं सोपा वाटतोय मला मार्ग तरी या बाजूनी.
कुठून पण या.
नाही नाही, इकडनं जास्त झाड झुडपं नाही ना, त्याच्यामुळे इकडनं सोपं आहे. वडबारी का काय, हा वडबारी असं काय गावाचं नाव आहे. समोरच आपल्याला कुठे गेलं हे बघा, हे इथं एक बुरुज असू शकतो.
या बाई, इथं पण बाहेर आहे. हे बाई पायरी आहे.
बुरुज आहे, एक मोठा बुरुज असू शकतो हा, जो की आता ढासळलेला आहे. आणि समोरच काही गुहा आहे, चला बघूया.
चला बघून येऊ.
Wow,
mummy
what a scene, what a beauty and what a vada pav. मित्रांनो, बराच काळ इथं बसल्यानंतर आता आम्ही या जागेला सोडतोय. पाणी पिण्यायोग्य नाही आता, कारण की त्याच्यात एक पक्षी मेलेला आहे, ते त्या कोपऱ्यात गेला आहे तो आता आम्ही. परंतु आता ह्या जागेला अलविदा करणे का टाइम हो गया है. आता आपण याच इकडनं आलोय, या बाजूनं वरती न जाता इकडं समोर बघू काही लेण्या दिसत आहे का, का अजून काहीतरी गुफा वगैरे, ते एकदा चेक करू.
काहीच नाही.
तर चला बघू. आणि यानं माझं सगळं साहित्य घेतलं. आता हा कोणती ब्लॉगिंग करणार काय माहिती. क्या करने वाला है मेरे दोस्त? सेल्फी, बस सेल्फी का दीवाना है. या जसे गुफा टाईप दिसतंय ना, असंच समोरच्या बाजूला पण आहे, भरपूर लांब आहे ते. परंतु आज आम्ही ते कव्हर नाही करणार. आज आम्ही कव्हर याकरता नाही करणार की कारण की ऑलरेडी रस्ता चुकून भरपूर भरकटलोय. त्यापेक्षा आधी आपण किल्ला बघू, वेळ मिळालाच तर तिकडे जाण्याचा प्रयत्नच करू. ब्लॉगही भरपूर मोठा होतोय. नेक्स्ट टाइम के लिए कुछ ना कुछ रहना चाहिए. चला, आणि एक दोन मिनिटामध्ये आपण या पायऱ्या चढून आल्याच्या नंतर आपण त्या काटकोनाच्या,
हाय गाड्या, कुठं चाललास तू?
अरे बापरे, काय नाही ती वरती चाललो या.
नीट नीट वरती नेलेलं मटेरियल परत खाली घेऊन जा.
हा, वरती नेलेलं मटेरियल वरतीच राहत नाही ना, ते आमच्या या बॅगेत येतंय.
हा, नाही तर मग काय टाकायचं वरती बाटल्या बिटल्या पाण्याच्या रिकाम्या. ते जाताना वज घेऊन जाते, येताना लय जड होते ते आणताना खाली ना काय काय ना.
नाही ती नाही ती त्याच्याकरता ना मी एकदम भारीतली बाटली आणली या, स्टीलने स्टीलची आहे ती, ती टाकायला परवडत नाही ना.
ते असं. नाही, काय काय जण ना लय टाकते प्लास्टिकच्या बाटल्या, कुरकुरेची पुडी,
मग ते त्यांचं कसं असतं या, खायचं घरचं आणि
टाकायचं बाहेरच. बरं आहे बरं आहे, व्यवस्थित जा आणि व्यवस्थित या.
चला येऊ की, ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार करतोय.
या या. ते झालं.
हे अचानक भयानक ठरलं, परंतु हा सीन बघा.
तुला शूटिंग काढायची, शूटिंग काढ, मला फोटो काढायचे, मी फोटो काढणार. कोणते?
आणि या शिलालेखाच्या थोडं पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला एक दरवाजा बघायला मिळतो, जिथे की आजही असं बऱ्या प्रमाणात दोन देवडे आणि एक
फुले
काहीतरी कोरलेलं आहे त्याच्यावरती, सूर्यफुलासारखं कोरलेलं आहे त्याच्यावरती.
फुले फुले फुले
आणि हे ढासळलंय का इथं काहीतरी काम केलेलं आहे. शक्यतो इथं काहीतरी एखादी मोहीम आज राबवण्यात आली आहे, एक मोहीम राबवण्यात आली इथं, कारण की समोरच मातीचा ढिगारा आहे, त्याच्यातून काढलेले काही दगड आहे, याचाच पोर्शन पडलेला असेल तर तो पूर्ण उचलून ठेवलेला आहे आणि त्याला फोटो काढायचा आहे. ब्लॉगिंग नाही करून देणार तो.
हे इथं नेतो. देऊ का असा
अजून कुठे काढू? या दरवाजापासून जर आपण आलो समोर तर आपल्याला थोडं पुढं चालल्याच्या नंतर समोरच या कातळात कोरीव पायऱ्या ज्या की 10-12 पायऱ्या आहे समोरच आहे, त्या बघायला मिळत आहे. आणि इकडं वरती बी बऱ्या प्रमाणात जनावर आपले आजूबाजूचे गाववाले ते आपले प्राणी घेऊन वर येत असतातच. आणि हे त्या काळची टेंट उभे करण्याची सोय किंवा अजून काही ध्वज वगैरे उभा करण्याची जागा, असं प्रॉपर गोल खोदून खादून काय काय. किल्ल्याच्या माथ्यावर आल्याच्या नंतर आपल्याला काही विरगळ दिसतंय. आणि थांब रे ओमकार, आणि हे जरा तुटलेल्या अवस्थेत आहे. आणि समोरच हे बघा विरगळ एक वाड्याचे अवशेष आहे काय,
वाडीचे अवशेष आहे म्हणे.
I think वाड्याचे अवशेष आहे. ओके, इथे बघ रे काहीतरी, इथे खोलीसारखं काहीतरी आहे. आणि इथं गुप्तदानासाठी खोदलेले आहे. सातमाळ डोंगर रांगेत आहे ना, या अशी गोष्टी भरपूर प्रमाणात बघायला मिळतात. कारण की एक आख्यायिका आहे का इकडं छत्रपती शिवाजी महाराजांना सुरत लुटल्याच्या नंतर काही सोनं इथंच आजूबाजूच्या किल्ल्यावरती ठेवलेले आहे. या धनाच्या लालसेपोटी लोक बरेचसे काही उद्योग करून ठेविते, जे कुठे कोण खोदून ठेवित्या. चला पुढे जाऊया.
त्या छोट्याशा वाड्याच्या अवशेष बघितल्याच्या नंतर आपल्याला इथं अजून एक वाडा लागतोय, जे काय पाया वगैरे आहे.
सगळ्यात भारी.
आणि ही वास्तू काय आहे काय माहिती नाही, पण आजही सुस्थितीत आणि एकदम ओके, भारी.
हलून ठेवायची का उभी करून ठेवायची का?
नाही नाही, हाय तशीच राहू दे, व्यवस्थित राहील,
हल्लं हलल का पण सगळ्यात महत्वाचं.
हालणार तर नाही.
आपण कावळे कावळे मावळे नाही.
हे बघा, असे बरेचसे वास्तू आजही व्यवस्थितरित्या दिसताय आपल्याला. त्यातली ती एक वास्तू आहे. इकडे हे बघा, आयताकृतीत भरपूर प्रमाणात आहे. समोर आहे वाड्याचे पडके अवशेष पुढे समोर पडलेले. अजून बस. आणि त्या तिकडं ते समोरच्या साईडला एक तळे, कोरीव तळे दोन लांब. आणि आमचं आज पाणी संपले, त्यामुळे एवढं इंटरेस्ट नाही येऊ राहिला फिरण्यासाठी, कारण की जर पुढं गेलोच आणि जास्त ताण लागलीच हाल होण्याची शक्यता आहे,
डिहायड्रेशनने होऊ शकतं आमच्या दोघांपैकी कोणाला.
डिहायड्रेशन. कारण एक तर हिवाळा आहे, पाण्याची कमतरता ऑलरेडी जाणवू राहिले आम्हाला. पाणी नसल्या कारणानं काय होतंय बघू. अजून थोड्या वेळ थोडी थांबत थांबत कसं तरी आम्ही चढायचा प्रयत्न करतोय. आज किल्ल्याच्या एकदम टॉपवरती आल्याच्या नंतर आपल्याला या खोबण्या बघायला मिळते, ज्या एकदम लाईनीत आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 13, एकदम स्ट्रेट लाईन आहे. तिकडे बी 1 2 3 आहे, इकडे बी. इकडं पूर्वी काहीतरी वस्ती, इथं पूर्वी काहीतरी वस्ती असू शकते, म्हणजे उभी केलेली असं. आपले या काळात आपण जसे टेंट उभे करतो त्या काळात तशी काही छावणी वगैरे उभी करण्यासाठी त्याचा यूज होत असं, किंवा वाडा वगैरे लाकडी असं काहीतरी बनवलेलं असू शकतं. आणि आपल्याला अजून हा बराचसा पठार कव्हर करायचा आहे. आणि ऊन बघा, आता वाजले 1,
आडतो आदलन म्हणजे
2:30 वाजले, सॉरी, आता वाजले 2:30. तो भरपूर स्ट्रगल आहे आज, स्ट्रगल आहे आज, भरपूर स्ट्रगल आहे, भरपूर भरपूर स्ट्रगल आहे आज. चला मित्रांनो, एवढा त्रास आम्हाला कुठल्याही किल्ल्यावरती झालेला नाही नव्हता जितका की या किल्ल्यावरती झालाय. त्यातली त्यात ओमकारच्या पायालाही लागलेलं आहे. हे बघा, खरचटलेलं आहे गडी. नाटकं करता आता जास्त छोटे मोठे खरचटी लागत राहत्या, पण आमच्यासोबत जे घडलंय ते परत कोणासोबतही घडू नये याच्यासाठी आम्ही एक दक्षता घेणार आहे.
हम मराठे हैं हुजूर.
येणाऱ्या काळात आम्ही या किल्ल्यावरती परत येणार आहे आणि रस्त्यासाठी मार्किंग करणार आहे, हे मी ठरवलेलं आहे आता. आणि याला माहिती आहे, ठरवलं का ठरवलं फिक्स राहतं. मग लवकरच येऊ इथल्या लोकल काही व्यक्तीला घेऊन आणि एक प्रॉपर असा ट्रेल तयार करू जेणेकरून कोणी चुकणार नाही, याची गॅरंटी तर मी देऊ शकतो.
व्यक्तीला घेऊन
कारण की आज आम्ही किल्ला डबल चढलो आणि डबल उतरलो अशी गंमत झालेली. प्रॉपर एक जर मार्ग जर मिळाला ना, कोणी चुकणार नाही आणि ते पाहिजेलच. आणि हे सात माळ डोंगर रांगात त्यांना थोडासा एक मला तरी असं मी फिरतोय तर मला अशी जाणीव येते की जास्त कोणी इकडे येत नाही ना, त्यामुळं असं मार्ग वगैरे पाट्या या कोणी केलेलं नाही. तर आपण आता ही सात माळ 2000 म्हणजे आपले गेल्या 2023 गेल्या 7 किंवा 8 महिन्यापासून ना, 8 महिन्यापासून आपण इकडचाच भाग कव्हर करतोय. तर मला इकडची जाणीव येत चालली की कारण दरवेळेस आहे ना माहितीच्या अभाव, म्हणजे माहिती मिळतच नाही मुळात प्रॉपर काय आहे ती. तर त्यामुळं काय होतं, वाट चुकती आणि वाट ती एकदा चुकली तर मग माणूस भरकटतो, मग तिथून पुढं गडबड होऊन जाते सगळी, ट्रेकिंगची मजा निघून जाते. मग वाट शोधण्याकडे जास्त लक्ष लागतं. आजही आमचं तेच झालेलं आहे, वाटच शोधायला आम्हाला वेळ गेला खरं तर. तर हा ब्लॉग तुम्ही चांगला जास्तीत जास्त शेअर करा. आपण एक नवीनच मोहीम आखू जेणेकरून किल्ल्यावरती ना पाट्या जरी नाही लावल्या, निदान नाही काहीतरी ॲरो मार्ग जरी केला तरी भरपूर मदत होईल येणाऱ्या, काय म्हणू आपण, येणाऱ्या नाही नाही येणाऱ्या ट्रेकर्सला.
मोहिमेला येणाऱ्या ट्रेकर्सला.
येणाऱ्या शिवप्रेमींना.
भरपूर मदत होती. कारण की हे बघा, आता हा इकडनं एक जो रस्ता येणार आहे तो इकडं पुढे पण जाणार आहे आणि हा इथून इकडं वरती पण जाणार आहे.
सरळपणे अवघड पाणी.
त्याच्यामुळं इतक्या प्रमाणाच्या बाहेर वाट आहे, त्या लक्षातच येते नाही. कारण इथले आजूबाजूचे जेवढे गाव आहे तिथले सगळ्यांची जनावरं किल्ल्यावरती चरण्यासाठी घेऊन जाते ते. तर मग ते त्या जनावरांच्या पायामुळे ना भरपूर वाटा तयार झालेले आहे, लक्षात येत नाही. आणि त्यांचं काही नाही, त्यांचं नेहमीच आहे, त्यांना माहिती आहे आपल्याला यायचं कुठून जायचं कुठून नाही. तर सो इतकंच, बघत राहा traveller yogi. Bye bye.
Drone पाहिजे जाते.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.